श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय.
Om Swami Samarth Sadhana Kendra प्रस्तुत साधक स्वामींचा.
नमस्कार मंडळी. बरेच जण असं विचारतात की गुंज या विषयावर आमच्याशी जरा सांगा आम्हाला. गुंज म्हणजे आपल्या गुंजा असायच्या, तर गुंजांमध्ये अनेक प्रकार आहेत. तुम्हाला किती माहिती आहे मला माहीत नाही, पण आपल्याकडे गुंज हा शब्द फार पूर्वापासून चालू आहे. म्हणजे आपण म्हणतो गुंजवर सोनं घातलं किंवा गुंजवर हे केलं, गुंजवर ते केलं, अशा बऱ्याच गोष्टी आहेत आपल्याला की गुंज गुंज म्हणजे बारीक म्हणजे एवढीशी बी, पण तेवढं मी केलं असं म्हणायची पद्धत होती. गुंजेचा उपयोग फार वेगळ्या पद्धतीने तांत्रिक विद्येमध्ये फार मोठ्या पद्धतीत केला जातो. पण त्याच्यामध्ये कशा त्या तीन प्रकारच्या गुंज आहेत. एक पांढरी आहे, एक लाल आहे आणि एक काळी आहे. आता तुमच्याकडे कुठली गुंज मिळते किंवा तुम्हाला कुठली मिळते हा भाग वेगळा. आमच्याकडे तिन्ही गुंज आहेत, पण आत्ता लागलेले नाही शेंगा. शेंगा लागतात, मग ते काढतात आणि मग ते पूजेत ठेवतात. पण बारमाही, मी तर म्हणेन दिवाळी लक्ष्मीपूजनवर कशाला पाहिजे आपल्याला. तुम्ही बारमाही गुंजेचा बियांचा पूजा तुम्ही करू शकता, किंवा गुंजेवरती तुम्ही जर काही प्रयोग केलेत तर तुम्ही सक्सेस होऊ शकता. विशेषतः काळ्या गुंजेवर समजा जर तुम्ही एखाद्याला नोकरी लागत नसेल आणि जर गुंजेवरती प्रयोग केलेत त्याचे, म्हणजे काळी गुंज आहे, त्या काळ्या गुंजेवर जर तुम्ही मंत्र म्हणलात मारुती रुद्राय नमः, पण संकल्प सोडून, म्हणजे हातामध्ये 5 गुंज घ्या आणि त्याला सांगा की हे मी गुंज कशासाठी घेणार आहे मी, तर ह्याला नोकरी लागायला पाहिजे, नोकरीसाठी ह्या गुंजा मी घेते, किंवा माझं काम होत नाही आहे त्यासाठी मला ही गुंज वापरायची, काळी गुंज. तर त्याच्यावरती साधारण गुंज हातात घ्या बुधवारी किंवा मंगळवारी, <clears throat> त्याच्यात जप करा 21 वेळा, मारुते रुद्राय नमः, मारुते रुद्राय नमः, मारुते रुद्राय नमः. आणि त्या गुंजा पुडी करा एखादी त्याची आणि आपल्या पाकिटात ठेवा किंवा खिशात ठेवा.
ज्यांना पैशासाठी पाहिजे ती, मी ही मांत्रिकमधली नाही आहे गुंज, ही तांत्रिकमधलीच आहे, मोठ्या विद्येमधली गुंज आहे. आणि ह्या तीन गुंज आहेत. पांढरी गुंज आहे ती फार वेगळ्या कामासाठी वापरली जाते, काळी वेगळ्या कामासाठी वापरली जाते, लाल वेगळ्या कामासाठी वापरली जाते. आपल्याकडे विड्याच्या पानामध्ये गुंजेचा पाला घालण्याची पद्धत आहे का, तर आपण पान खाल्ल्यानंतर ते रंगतं चांगलं गुंजेच्या पाल्याने, आणि विशेषतः वेगळा एक सुगंध येतो पानाला. मग असा सुद्धा खाता येतो, छान गोड लागतो असा गुंज. ही अशी वस्ताद गुंज आहे, पण त्यातली पूर्ण माहिती असेल तर त्याचा वापर करा. मी कोणीतरी सांगतंय म्हणून तुम्ही असं काही करू नका, पूर्ण माहिती घ्या त्याची गुंजेची. पूर्वी असं होतं की व्यापारी लोक जे आहेत ते गल्ल्यामध्ये गुंज ठेवायचे, पांढरी गुंज. मी अनेक व्यापाऱ्यांच्या गल्ल्यामध्ये गुंज बघितलेली आहे. म्हणजे विशेषतः सोनारांच्या दुकानामध्ये अनेक वेळेला अनेक सोनारांच्या दुकानामध्ये मी गुंज ठेवलेली बघितली, पांढऱ्या गुंजा. आणि त्या कशा ठेवायच्या, तर 7, 11, 21, 51, 108 अशी ठेवायची पद्धत. आता तुम्हाला कोण कसं कसं सांगतात, तुमचं तुम्हाला किती त्याची गरज आहे त्या गुंजेची, त्यावर ते सगळं निर्भय करतं. पण ती गुंजेबद्दल पूर्ण माहिती असणाऱ्या व्यक्तीकडनंच गुंज घरात ठेवा. काय होतं त्याच्यामध्ये की जर थोडंसं जरी चुकलं, हे गुंज तुम्ही ठेवताय पण जरा थोडं इकडे तिकडे झालं तर चांगलं व्हायच्या ऐवजी वाईटच होईल. मी तुम्हाला घाबरवत नाहीये, मी तुम्हाला सत्य परिस्थिती सांगतोय की गुंज करताना खूप छानपैकी त्या गुंजेचा उपयोग करून घ्या. काळी याच्यासाठी, पांढरी आणि लाल वेगळीच आणखीन. म्हणजे आपल्याला शत्रूचा त्रास भयंकर आहे, सारखं कोण ना कोणतरी टॉर्चर करते, कोणतरी शिव्या देते आपल्याला, कोणतरी भांडते आपल्याला, कोणतरी दाबायचा प्रयत्न करते आपल्याला. लाल गुंजा या मंगळवारच्या दिवशी तुम्ही राहू केतूचे जिथे मंदिर आहे, म्हणजे जिथे शनी ग्रह, म्हणजे नवग्रह मंदिर आहे, तिथे राहूच्या किंवा केतूच्या पायापाशी ठेवा. राहू किंवा केतू किंवा दोघांच्याही पायापाशी तुम्ही ठेवली तरी चालणारी लाल गुंज ती ठेवा. 3, 5, 7, 11 या संख्येत ठेवा, तुम्हाला कशी मिळते त्याच्यावर. लाल गुंज जी आहे ती पूर्ण लाल नसते, त्याला आपण असे ठिपके असतात वेगळे. पांढरी म्हणजे पूर्ण पांढरी, काळी म्हणजे पूर्ण काळी. पण लाल गुंजेमध्ये बरेच प्रकार, 3-4 प्रकार लाल गुंजेत पण आहेत अजून. पण त्याचा अभ्यास करणं, अभ्यास करून ते बघणं, माहिती करून घेणं. आपल्याकडे लोक, मी सांगितलं ना की लोक नुसते धावाधाव सुरू करतात.
इकडं पळ तिकडं पळ तिकडं पळ तिकडं पळ तिकडं पळ, काय आणतात माहीत नाही. जसं मी मागे पांढऱ्याच्या गाठीबद्दल बोललो तसं आमच्याकडे आहेत त्या, म्हणजे तुम्ही आणल्यात, तुम्ही आलात व्यवस्थित कधी तर आम्ही तुम्हाला ते काढून देऊ, पण घाई नाही, निवांत या, निवांत आम्ही तुम्हाला देऊ, निवांत सांगू. आत्ता सुद्धा आमच्याकडे गुंजाचे वेल सगळे आहेत, म्हणजे पांढरी आहे, लाल आहे, काळी आहे, पण अजून त्याला शेंगा लागायच्या आहेत, त्याचा बहार अजून वेगळा यायचा आहे. तुम्हाला त्याचे वेल दाखवतो आम्ही, म्हणजे तुम्हाला आता ह्याच्यात आम्ही दाखवतो तुम्हाला वेल, पण त्याला अजून वेळ आहे शेंगा यायला. शेंगा आल्यानंतर त्या ठराविक दिवशीच काढावे लागतात, असं नाही आहे कधी गेलं आणि काढून आणलं, नाही आहे. जसं गोकर्णाचं आहे, तुम्ही जर गुंज नाही मिळाला तर गोकर्णाच्या बियासुद्धा खूप वसतात बरं का. निळा गोकर्ण वेगळा, गुलाबी वेगळा, पांढरा वेगळा, अशा गोकर्णात सुद्धा जाती आहेत आणि त्याचे उपयोग पण तसेच आहेत. आता गुलाबी गोकर्ण जर तुम्हाला मिळाला, गुलाबी हा फुल त्याचं गुलाबी असतं, त्याच्या जर बिया तुम्हाला मिळाल्या गोकर्णाच्या, तर रात्री भिजत टाका पाण्यामध्ये आणि सकाळी त्याची पूजा करा आणि विसर्जन करा, बघा तुम्हाला काय फायदा होतो. पण ह्या सगळ्या गोष्टी करताना प्युअर गोष्ट आपल्याकडे असेल तर फार चांगलं. म्हणजे गुंज म्हणून तुम्हाला कुठली देतील किंवा तुम्हाला गोकर्णाच्या बिया म्हणून कुठल्याही देतील तर तुम्हाला फायदा काय होणार नाही. ज्या झाडाला गुलाबी फूल लागले त्याच्या ज्या शेंगा वाळलेल्या असतात त्या काढून तुम्ही आणल्या तर त्याचा फायदा आहे. कुणीतरी तुम्हाला दिलं की हे आहे गुलाबी आहे, घ्या घ्या, आखो देखा हाल, गुलाबी फूल बघायचं, शेंग काढायची, घरी आणायची आणि करायचं. निळी सुद्धा गोकर्ण बघायचा, त्याची शेंग आणायची आणि काम करायचं. पांढरी सुद्धा गोकर्ण बघायची, शेंग आणायची आणि करायचं. आपल्याला लोकांना आयतं पाहिजे, घरात बसून सगळं पाहिजे. मग काय तुम्ही फसाल, उपयोग काहीच व्हायचा नाही. आणि मग बसाल, आम्ही हे करून बघितलं, आम्ही ते करून बघितलं. अहो पण तुम्ही जा की तिथे, तेवढ्यात तुम्हाला बाकी सगळं पाहिजे. घरात घरात बसल्यावर पैशाचा पाऊस पडायला पाहिजे तुम्हाला, पण तिथं पैशाचा पाऊस पडण्यासाठी अगोदर त्या समुद्रावर जा की बघा की तिथं खरंच ऊन पडलंय, तसे वाफ होतीये, पाणी आटतंय, बघा करा ना ते. पण लक्षात ठेवा मंडळींनो, फसू नका, फसवू नका. पण गुंजाचा हा असा उपयोग वेगवेगळ्या प्रकारे आहे. म्हणजे विशेषतः तुम्ही 108 गुंजांवर जर तुम्ही प्रयोग केलेत, 108, तर आयुष्यभरासाठी प्रचंड पैसा. पण पैसा म्हणजे व्यापार करत असाल तर, असं नाही आहे असेल माझा हरी तर देईल घातल्यावरी, हरी पण जाईल घातलं पण जाईल, तुम्ही बसाल नुसत्या 108 मोजत, उपयोग नाही. तर त्यासाठी तुम्हाला कष्ट तर पाहिजेच आहेत, करायचेच आहेत आपल्याला, पण नीट माहिती घ्या करा. हां, तर चला गुंजावर बोललोय, तुम्हाला गुंजाचे वेळ पण दाखवतो. मिळाला तर बघा, माझ्याकडे शेंगा लागल्या, ठराविकच शेंगा लागतात त्याला, जास्त लागत नाहीत, तर मग मी तुम्हाला करून देईन.
आलात इथे तर पोस्टाने पाठवा, कोणावर तरी पाठवा, रस्त्यातनं पाठवा, फोनवर सांगा, समोर आलात तर करून देईन. ठीक आहे, चला तर गुंज या विषयावरती बोलणं झालंय. गुंजीचे उपयोग भरपूर अजून खूप आहे, औषधी गुणधर्म खूप मोठे वेगळे आहेत अजून त्याचे. बोलायचं म्हटलं तर 2 तास लागतील आपल्याला. आज गुंजीचा फक्त उपयोग सांगितला, पैशासाठी लोकांना पाहिजे तेवढाच सांगितलंय. गोकर्णाचा पण त्यातच सांगून घेतलाय. चला करा, बघा काय अनुभव येतो. अनुभवीच खात्री असणार आहे. मला नक्की शेअर करा तुम्हाला काय अनुभव आला ते. हां, तोपर्यंत एक नवीन विषय घेऊन पुढच्या वेळेला. नमस्कार.
तर मंडळी, आपल्या केंद्रामध्ये संस्कारित राशी नक्षत्रवनाची नक्षत्र परिक्रमा ही सुरू झाली आहे. ही नक्षत्र परिक्रमा तुम्ही सहकुटुंब सुद्धा करू शकता. तसंच तुमच्या राशी नक्षत्राप्रमाणे तुमच्या आराध्य वृक्षाची साधना सुद्धा तुम्ही इथे करू शकता. तसंच इथे राहून तुम्ही वृक्षांची सेवा करणं, साधना, अनुष्ठान, पारायण सुद्धा संपन्न करू शकता. आमचा पत्ता आहे.